तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून Rachana Ranade डॉट कॉम आणि Rachana Ranade डॉट इनवरून. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? <laughs> मजेत तर तुम्ही असणारच. काय आला ना उद्या स्वतंत्रता दिवस आला, खूप महत्त्वाचा दिवस आपल्या देशासाठी. पण त्याच्या एवढा महत्त्वाचा नक्कीच नाही म्हणत, पण आपल्यासाठी थोडा छोटा महत्त्वाचा अजून एक दिवस काय माहिती आहे उद्याचा. उद्या आपला इंग्रजी चॅनल पाच मिलियन सबस्क्रायबर्स हा टप्पा पार करणार आहे. सो उद्या तर डबल धमाका दिवस असा असणार आहे, असं माझं एक इच्छा आहे. तुमचा जो पाठिंबा माझ्या मराठी चॅनलला आहे तोच पाठिंबा इंग्रजी चॅनललाही असू दे. आणि जर तुम्ही इंग्रजी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका, फुकट असतं ते, थोडंसं तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीचं ज्ञान पण मिळेल. पण मग तुम्ही म्हणाल Rachana दोन गोष्टी आहेत, उद्या स्वतंत्रता दिवस पण आहे आणि पाच मिलियन सबस्क्रायबर सुद्धा पार होणार आहेत, तर आमच्यासाठी काही स्पेशल ऑफर्स वगैरे आहेत का नाहीत? आहेत ना. आपल्या कोर्सेसवरती कोणताही कोर्स जर तुम्ही उद्या घेतला तर तुम्हाला त्याच्यावर फ्लॅट दहा टक्के डिस्काउंट मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला 5 Million हा कुपन कोड वापरायचा आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही कॉम्बो पॅकेजेस घेत असाल तर तुम्हाला तिरंगा हा कुपन कोड यूज करायचा आहे. आणि एक इंग्रजीत इन्व्हेस्ट इन इंडिया नावाची माझी एक कम्युनिटी आहे, त्याचाही तुम्ही भाग बनू शकाल जर तुम्ही काही कंडिशन्स मीट केल्या असतील तर. आणि ही ऑफर फक्त सोळा ऑगस्ट पर्यंत व्हॅलिड आहे. सो तुम्हाला जर ज्ञानात गुंतवणूक करायची असेल तर अजिबात वाट बघू नका. W W W dot Rachana Ranade dot in या संकेतस्थळाला त्वरित भेट द्या. तर आज जो आपण स्टॉक डिस्कस करणार आहोत ना, तो स्टॉक डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये त्या कंपनीचा I P O आला होता <clears throat> आणि I P ओची जी इश्यू प्राइस होती ती पाचशे चोवीस होती. स्टॉकची लिस्टिंग प्राइस सातशे वीस होती आणि त्या कंपनीच्या शेअरचा all time high दोन हजार ऐंशी होता. म्हणजे त्याच्या इश्यू प्राइसपासून जवळजवळ चौपट ह्या स्टॉकनी झेप घेतली. किती महिन्यात? जेमतेम सहा महिन्यात. आता या कंपनीमधला एक खूप नावाजलेला गुंतवणूकदार जो आहे, जेव्हा त्यांनी ही प्राइस बघितली असेल तेव्हा त्याच्या तोंडून पटकन हा शब्द निघून गेला असेल, हायला सचिन हा तोच तोच तर एक खूप खूप फेमस गुंतवणूकदार या कंपनीचा आहे. तर कंपनीचं नाव कदाचित तुम्ही ओळखलं असेल, कंपनीचं नाव आहे Azad Engineering लिमिटेड. या कंपनीची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशी साली झाली होती. पण तुम्हाला प्रश्न जर पडला असेल की ही कंपनी नक्की काय करते, तर ही कंपनी वेगळे वेगळे कंपोनंट्स बनवते. कंपोनंट्स बनवते म्हणजे वेगळे वेगळे पार्ट्स बनवते, भाग बनवते. ओके, काय ते कुठे वापरले जातात, ते असे वेगळे वेगळे जे काय पार्ट्स बनवतात ते कुठे वापरले जातात, कोणकोणत्या क्षेत्रांमध्ये वापरले जातात, तर defence म्हणा, एरोस्पेस म्हणा, एनर्जी म्हणा, ऑइल अँड गॅस म्हणा, या सर्व ठिकाणी या कंपनीचे जे पार्ट्स बनवतात, कंपोनंट्स बनवतात, अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी वापरले जातात. आता जर तुम्ही कंपनीच्या मुख्य काही डॉक्युमेंट्समध्ये बघितलं, ॲन्युअल रिपोर्ट म्हणा, मॅनेजमेंटचे कॉन कॉल्स म्हणा, तर तुम्ही त्या कंपनीचे जे काय प्रोडक्ट आहे त्याचं वर्णन जर तुम्ही ऐकलं तर ते वर्णन असं आहे की their expertise lies in highly created or lies in creating highly engineered, complex and mission critical parts like three D rotating airfoils and blades for turbine engines, along with other vital components for gas, nuclear and th- thermal turbines. तुम्ही म्हणाल इंग्रजी जरी असेल तरी आम्हाला इंग्रजी जरी कळत असेल तरी हे काय जे काय तू आत्ता बोललेतलं मला काहीच नाही कळालेलं आहे. अगदी खरं सांगू का, जेव्हा मी पहिल्यांदा वाचलो तेव्हा मलाही काहीच कळालं नव्हतं, कारण कॉमर्सची विद्यार्थिनी असल्यामुळे मला हे थ्री डी रोटेटिंग एअरफॉईल काय असतात, हे blades for tur blades for turbine engine म्हणल्यावर मला आपल्या ब्लेड्स फॉर टर्बाईन तर बघितलं ना सगळ्यांनी, असं दिसतं टर्बाईन, बरोबर. सो टर्बाईनची जी पाती असतात म्हणजेच टर्बाईनची ब्लेड्स, ओके. सो हे ब्लेड्स ही कंपनी बनवते. थोडक्यात तुम्ही असं व्हिज्युअलाइज करा ना, एखादा पंखा आहे, पंख्याचं जे पातं असतं ते पातं हे बनवतात, ओके. तसे पंख्याची पाती ही कंपनी नाही बनवत, वे मोठ्या मोठ्या टर्बाईनची पाती जी असतात त्यातले काही कंपोनंट, त्यातले काही पार्ट ही कंपनी बनवते, ओके. शिवाय काही अजून कंपोनंट सुद्धा बनवते. आता तुम्ही म्हणाल की Rachana हे काय म्हणजे आम्हाला डोळ्यासमोर येत नाहीये, एखादं उदाहरण अजून तू देऊन सांगितलं तर चालेल. मी तुम्हाला म्हणलं असं, हे जे टर्बाईन्स असतात ना ते दोन वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमध्ये सगळ्यात जास्ती प्रामुख्याने वापरले जातात. एक म्हणजे एरोस्पेस अँड defence आणि दुसरं म्हणजे एनर्जी. आता दोघांची मी उदाहरणं देते तुम्हाला. पहिलं म्हणजे एरोस्पेस अँड defence मध्ये विमानातनी जर तुम्ही कधी प्रवास केला असेल तर हां, हे असं तुम्हाला विमानाचं जे पंख जो असतो विमानाचा त्याच्या खालती तुम्हाला हे असं एक दिसेल, बरोबर. तर हे जे तुम्हाला दिसत आहेत ना, हे झाली त्याची ब्लेड्स, त्या टर्बाईनची त्याची जी पाती झाली ती पाती आणि त्याचे काही कंपोनंट्स ही कंपनी बनवते. सो हे पाती पातं तर तुम्हाला दिसलं. आणि मगाशी मी तुम्हाला जर सांगितलं ना तर मी तुम्हाला काय म्हणलं ते three D rotating airfoil and blade. Three D का म्हणतात हे या चित्रावरूनच कदाचित तुम्हाला कळालेलं असेल. असं कसं त्याला कर्व आलेला आहे बघा चांगला, ओके. सो थ्री डी पद्धतीची पाती ही कंपनी बनवते. आता तुम्ही विचार करा की जेव्हा असं विमानातलं काहीतरी डेंजर असा काहीतरी एक भाग बनवते ही कंपनी आणि त्याच्यात काही डिफेक्ट आला तर आलंच लक्षात तुम्हाला, बरोबर. त्याच्यामुळे कंपनीला zero parts per million defect requirement असते. आता झिरो पार्ट्स पर मिलियन म्हणजे काय, जर या कंपनीनी एक मिलियन म्हणजे दहा लाख वेगळे वेगळे पार्ट्स बनवले, कंपोनंट्स बनवले, तर दहा लाखांमध्ये एखादी चूक असू शकेल ना. Zero parts per million defect requirement. तुम्ही एक मिलियन जरी प्रोडक्ट बनवले, पार्ट्स बनवले, तरी सुद्धा एकही डिफेक्ट असलेला चालणार नाही, अजिबात चूक असूच नाही शकत. तुम्हाला कळालं त्याचं किती महत्व आहे कळालं, बरोबर. आता तुम्ही ठीक आहे, आता हे तुम्हाला एक एरोस्पेस अँड defence एक पहिला तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून कळालं की एरोप्लेन विमानाचं जे पातं असतं ते जे तुम्हाला दिसतंय आता स्क्रीनवर, त्यातले काही हे पाती पण बनवतात आणि काही कंपोनंट्स पण बनवतात. अजून हे पण एक चित्र बघा, या चित्रात सुद्धा तुम्हाला ब्लेड्स ती पाती दिसतील, ते सुद्धा ही कंपनी बनवते, ओके. आतापर्यंत जर तुम्हाला कळालं असेल तर तुम्हाला एक एरोस्पेस अँड defence मधला तर तुम्हाला एक त्याचा पॉईंट कळाला. आता तुम्ही म्हणाल Rachana एरोस्पेस कळालं, defence कसं काय?
अहो, हे विमान जर तुम्हा या विमानामधनं तुम्हा आम्हासारखी जर लोक गेलो तर हे एरोस्पेसमध्ये मोजलं जाईल. आणि defence मध्ये जर हेच विमान किंवा अशी विमानं जर आपल्या defence वाल्यांनी जर घेतली, ओके, तर रक्षा मंत्रालय आपण ज्याला म्हणतो, म्हणजे defence चं जे आपलं मेन एक मिनिस्ट्री आहे, त्यांनी सपोज जरी घेतली तर मग हे defence मध्ये जाईल. ओके, आता वळूया एनर्जी जनरेशनसाठी ही पाती लागतात का, कसं काय लागतात? तर एक सोपं उदाहरण देते बघा. परत म्हणलं असं कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी कळेल असं उदाहरण देते. आता इथे एक आहे टर्बाईन. ओके, आता या टर्बाईनची पाती फिरायला काहीतरी त्याला लागेल ना, अशी आपापली काही फुंकर मारून नाही ना होणार आहे ते. सो काय करतात टिपिकली अशी वाफ सोडली जाते, स्टीम सोडली जाते, आणि अशी कॉम्प्रेस स्टीम असते, अशी जोराने सोडली जाते. त्या फोर्सनी ती पाती फिरायला लागतात. ते जोडलं असतं एका जनरेटरला. ओके, आणि याच्यातनं वीज निर्माण होते. ओके, आणि असं असं एक छान असा एक दिवा पेटू शकतो त्याच्यातनं. बास, असं म्हणलं तुम्हाला स्वदेशमधलं तो एक सीन आठवला असेल ज्याच्यात आपल्याला त्या तारेतनं अशी छान वीज जाताना दिसते आणि ती आजी बिजली असं म्हणते, ते सगळं तुम्हाला डोळ्यासमोर आलंच असेल. ओके, सो एनर्जीमध्ये काय पद्धत, म्हणजे एनर्जी सेक्टरसाठी किती असते ही मागणं, असं नको असं मलाही असं येतं. ठीक आहे, सो थोडक्यात सांगायचं झालं तर ही कंपनी एरोस्पेससाठी काही वेगळी वेगळी कंपोनंट्स देते हे तर कळालंच. एनर्जीसाठी सुद्धा तुम्हाला काय पद्धतीचे कंपोनंट्स देते हे सुद्धा कळालं. आता तुम्ही म्हणाल एवढं दोनच का, म्हणजे ही पाती आणि पातींशी रिलेटेड कंपोनंट एवढंच का? नाही, जर मी तुम्हाला एरोस्पेसबद्दल अजून तुम्हाला गोष्टी सांगितल्या थोड्या, तर एअरफॉइल्स आणि ब्लेड सोडून कंपनी एपीयूशी निगडीत सुद्धा काही हायली कॉम्प्लेक्स प्रिसिजन कंपोनंट्स बनवते. आता तुम्ही म्हणाल आता हे आत्ता थोडंसं कळायला लागलं होतं, तू अचानक हे एपीयू काहीतरी सांगितलं. तर एपीयू काय? एपीयू म्हणजे ऑक्झिलरी पॉवर युनिट. हे असं दिसतं, करेक्ट, हे असं दिसतं ऑक्झिलरी पॉवर पॉवर युनिट. तुम्हाला हे कुठं कुठं वापरलं जातंय? अच्छा, हे ऑक्झिलरी पॉवर युनिट ही कंपनी बनवते का? त्यातले काही क्रिटिकल पार्ट्स, महत्वाचे पार्ट्स ही कंपनी बनवते. मग हे कोण बनवतं एपीयू? हनीवेल सारख्या कंपन्या, तुम्ही कदाचित ऐकले असेल, टाटा हनीवेल हे नाव कदाचित ऐकलं असेल. तर हनीवेल सारखी कंपनी एपीयू बनवते. आता हे कुठं कुठं वापरलं जातं हे? तर ते विमान दिसतंय तुम्हाला, विमानातला तो कप्पा दिसतोय मागच्या बाजूला, टेल विंड म्हणतो आपण त्याला, त्याच्या मागच्या बाजूला थोडक्यात हे एपीयू तिथं इन्स्टॉल केलं जातं. आता हे एपीयू वापरलं तरी जातं कशासाठी? तर जे-, जेव्हा कुठल्याही एअरक्राफ्टचा जेव्हा आपल्याला त्याला पॉवर प्रोव्हाइड करायची असेल, आपल्याला त्याला पॉवर द्यायला लागेल ना, त्याच्याशिवाय एअरक्राफ्ट उडणार कसं? सो तुम्ही इमॅजिन करा की या एपीयूनी एअरक्राफ्टला पॉवर दिली गेली, जेणेकरून त्या विमानाचे टर्बाईन्स फिरायला लागले आणि टर्बाईन्स फिरायला लागले, आ त्या प्लेनने टेक ऑफ केलं. क्या बात आहे, आज माझी ॲनिमेशन टीम एकदम म्हणजे फोर्समध्ये झालेली एकदम, शाबास. ओके, ठीक आहे. तर मी म्हणलं असं, एक टर्बाईन्सचा तुम्हाला भाग कळाला, एपीयूचाही क्रिटिकल कंपोनंट्स हाही भाग कळाला. अजून काय करते का ही कंपनी? ही कंपनी काय करते माहिती आहे? अजून industrial aerospace standard fluid distribution parts सुद्धा बनवते, जे एअरक्राफ्ट हायड्रोलिक सिस्टीममध्ये वापरले जातात.
आणि तुम्ही म्हणाल Rachana आता फार होत चाललंय बरं का, आज जरा अतिच करतेस तू. सांगते सगळं समजून सगळंच सांगणार आहे मी. ओके, आणि सगळ्यांना समजेल असं सांगणार आहे. आता हे हे चित्र बघा तुम्ही, हे एका विमानाचं चित्र आहे. तुम्ही बघितलं तर विमानाच्या नोजपासनं म्हणजे सुरुवातीपासून टेलपर्यंत, मागपर्यंत तुम्हाला ती अशी हिरवी लाईन दिसेल आणि विमानाच्या डाव्या पंखापासून उजव्या पंखापर्यंत सुद्धा तुम्हाला एक लाईन दिसेल. ह्या सगळ्या झाल्या त्याची एअरक्राफ्टची एक हायड्रोलिक सिस्टीम असते. या हायड्रोलिक सिस्टीमशी निगडीत कंपनी काही पार्ट्स बनवते. ओके, त्याला ते म्हणतात स्टँडर्ड फ्लुइड डिस्ट्रीब्युशन पार्ट, काहीतरी पार्ट्स बनवते. ओके, आता तुम्ही म्हणाले कशासाठी लागते ही स्टँडर्ड, मग ही फ्लुइड काय म्हणतो आपण हे एअरक्राफ्ट हायड्रोलिक सिस्टीम कशासाठी लागते हे? तर तुम्ही आता असं व्हिज्युअलाइज करा की जेव्हा एखाद्या विमानाला लँड करायचंय, त्याची जी व्हील्स असतात ते आधीपासून हवेत तरंगत नसतात, ते व्हील विमानाच्या बॉडीच्या आत असतात. जेव्हा विमानाला लँड करायचं असतं तेव्हा ते व्हील्स बाहेर येतात आणि मग ते विमान व्यवस्थित लँड होऊ शकतं. हे विमानाचे व्हील्स बाहेर येणं, आत जाणं, हे सगळं या हायड्रॉलिक सिस्टीम्समुळे होत जातं. आणि या हायड्रॉलिक सिस्टीमचे जे काही कंपोनंट असतात, काही पार्ट असतात, ती ही कंपनी बनवते. हो हो, क्या बात आहे, जरा जास्त टेक्निकल गोष्टी कळालेल्या आहेत आपल्याला. हे का मी तुम्हाला एवढं डिटेलमध्ये सांगतो? आता तुम्हाला कळेल की ही कंपनी, तुम्ही कदाचित मोट हा शब्द ऐकला असेल. मोट म्हणजे काय, आमच्या कंपनीचे स्पेशलायझेशन आहे, भारी आहे आमची कंपनी, काहीतरी वेगळं आहे आमच्या कंपनीकडे. हे काय वेगळं आहे माहिती आहे का तुम्हाला या कंपनीकडे? ते जे प्रोडक्ट्स बनवतात एवढे स्पेशलाइज्ड निश प्रोडक्ट्स म्हणतो आपण याला, एवढे स्पेशल प्रोडक्ट्स बनवतात, हेच या कंपनीचं सगळ्यात मोठं ॲडव्हान्टेज आहे, सगळ्यात मोठं मोट आहे. ॲडव्हान्टेज म्हणजे मोट म्हणू शकतो आपण. ओके, सो तुम्हाला एरोस्पेस कळालं, defence कळालं, तुम्हाला एनर्जी कळालं. एनर्जीसाठी म्हणलं असं पॉवर जनरेशन, एक अतिशय छोटासा सेगमेंट ऑइल अँड गॅस आहे, ज्याच्यात कंपनीच्या टोटल विक्रीचा फक्त झिरो पॉईंट झिरो पाच टक्के एवढी विक्री त्याच्यातनं येते. आता कंपनी काय करते माहिती oil and oil and gas या क्षेत्रामध्ये जे ड्रिलिंग इक्विपमेंट्स असतात, अशी करेक्ट अशी दिसतात, जे ड्रिलिंग इक्विपमेंट्स असतात त्याचे काही पार्ट्स ही कंपनी बनवते. पण मी म्हटलं असं अतिशय छोटासा भाग आहे, त्याच्यामुळे मी आत्ता या कंपनीच्या म्हणजे या ह्याच्या अतिशय डिटेलमध्ये जाणार नाही. चारही गोष्टी लक्षात आल्या. फक्त मी तुम्हाला एकच अजून एक छोटीशी महत्त्वाची गोष्ट सांगते की एरोस्पेस आणि defence हे एकत्र करून रिपोर्ट केलं जातं कंपनीद्वारे, आणि एनर्जी आणि ऑइल अँड गॅस हे एक सेगमेंट एकत्र रिपोर्ट केलं जातं कंपनीकडनं. म्हणजे काय हे कळणार आहे पुढच्या भागात. आता कंपनी नक्की काय करते हे तर तुम्हाला कळालेलंच आहे, पण नुसतं भारी प्रोडक्ट असून चालत नाही ना, तुमच्या कंपनीचे फायनान्शियल्स हे तेवढेच तगडे दिसले पाहिजेत ना. तर कंपनीचे फायनान्शियल्समध्ये सगळ्यात आधी आपण कम्पेअर करणार आहे दोन हजार चोवीस फायनान्शियल इयर आणि F one F sorry Q one F Y twenty five म्हणजे काय, या वर्षाची जी पहिली तिमाही आहे एप्रिल ते जून, याची सुद्धा आपण थोडीशी तुलना करणार आहोत. कशी, आता हे बघून घ्या. तुम्ही जर बघितलं ना तर कंपनीच्या जी काय विक्री आहे, विक्रीमधनं निर्यात, एक्सपोर्ट्सला मी पटकन मला शब्दच आठवत नव्हता, निर्यातीमधनंच सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के एवढा निर्यातीमधनंच त्यांना रेव्हेन्यू जनरेट होतो, विक्री होते. आणि तोच आकडा Q one F Y twenty five मध्ये म्हणजे एप्रिल ते जून दोन हजार चोवीस पंचवीस या फायनान्शियल इयरमध्ये नव्वद पॉईंट पाच टक्के एवढा झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल बाप रे, कंपनी एवढं भारी एक्सपोर्ट करते का, कुठल्या कुठल्या देशांना बरं हे एक्सपोर्ट करत असेल? तर भरपूर देशांना करते आणि इनफॅक्ट ते वेगळ्या वेगळ्या मॅन्युफॅक्चरर्स बरोबर कॉम्पीट करतात. म्हणजे चायनीज मॅन्युफॅक्चरर म्हणा, युरोपमधले म्हणा, युएसए मधले म्हणा, जपानमधले म्हणा, अशा वेगळ्या वेगळ्या देशांमधल्या मॅन्युफॅक्चरर्सची ही कंपनी ॲक्च्युली कॉम्पीट करते. ओके, आता तुम्हाला मी मगाशी म्हणलं होतं का एनर्जी, ऑइल अँड गॅस हे एकत्र केलं जातं आणि एरोस्पेस अँड defence एकत्र केलं जातं. हे तुम्हाला आत्ताच्या पायचार्टमध्ये दिसेल, कारण एनर्जी आणि ऑइल अँड गॅसमध्ये त्र्याऐंशी पॉईंट पाच टक्के एवढा रेव्हेन्यू याच सेगमेंटमधनं येतो आणि एरोस्पेस अँड डिफेन्समधनं बारा पॉईंट नऊ टक्के येतं, अदर्समधनं तीन पॉईंट सहा टक्के. आणि हाच आकडा त्र्याऐंशी पॉईंट पाच वरनं थोडा कमी झालेला आहे Q one F Y twenty five मध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट चार, पण एरोस्पेस अँड defence बारा पॉईंट नऊ वरनं अठरा पॉईंट पाच टक्क्यांवरती गेलेला आहे. सो थोडक्यात काय, एरोस्पेस अँड डिफेन्समधनं येणारं विक्रीची रक्कम जास्ती झाली आहे या क्वार्टरमध्ये. ओके, आता काही अजून महत्त्वाच्या मुद्द्यांकडे जर वळालो तर रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स म्हणजेच काय, मूळ विक्री, मूळ विक्री कितीने वाढलेली आहे, सरासरी वाढ किती आहे, ज्याला आपण सी ए जी आर म्हणतो, कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट. सरासरी वाढ दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये चाळीस पॉईंट सहा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. हे जर आपण EBITDA आणि EBITDA मार्जिन म्हणलो तर सेहेचाळीस पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ झालेली आहे. काय झालं, चेहऱ्यावर बारा का वाजलेत, EBITDA नाही कळालं, केला ना हा व्हिडिओ, EBITDA म्हणजे काय केलेला आहे हा व्हिडिओ, हा बघून घ्या, हा व्हिडिओ संपू देत मग नंतर बघा. हम्म, ठीक आहे. EBITDA आणि EBITDA मार्जिन ही ही वाढत चाललेली आहे व्यवस्थित. मग आपण पॅट आणि पॅट मार्जिन बद्दल जर गेलो, पॅट म्हणजे प्रॉफिट आफ्टर टॅक्स, नफा, नफा कितीने वाढलेला आहे, बहात्तर पॉईंट एक टक्के या सी ए जी आरने वाढलेला आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट कळाली असेल तर दोन हजार चोवीस मध्ये त्यांचा नफा पाचशे पंच्याऐंशी मिलियन अर्थात अठ्ठावन्न पॉईंट पाच करोड होता आणि दोन हजार तेवीस मध्ये फक्त साडेआठ करोड होता. असं काय झालं की साडेआठ करोडवरनं डायरेक्ट अठ्ठावन्न करोडवरती नफा गेलेला आहे? कंपनीने कर्ज खूप काढली होती आणि कर्जाची परतफेडही झालेली आणि परतफेड झाल्यामुळे व्याज कमी झालेलं आहे, बरोबर ना? जर तुम्ही कर्ज परतफेड करून टाकले तर मग व्याज कमी जाणार आणि व्याज कमी झालं की प्रॉफिट, नफा वाढणार आणि त्याच्यामुळेच तुम्हाला दिसेल की दोन हजार चोवीस मध्ये नफा खूप वाढलेला आहे. ओके, मग मॅनेजमेंटला विचारलं गेलं की आत्ता तुमचं पॅट मार्जिन म्हणजे प्रॉफिटचं मार्जिन किती आहे, तर लेटेस्ट सतरा पॉईंट दोन टक्के आहे. तर काय होईल, तुम्हाला असं वाटतंय की हे वाढेल, कमी होईल, काय होईल? तर मॅनेजमेंटने खूप क्लिअरली त्यांच्या कॉनकॉलमध्ये सांगितलंय की second half of this year दोन हजार चोवीस पंचवीस हे जे वित्त वर्ष आहे याच्यातल्या सेकंड हाफमध्ये, सेकंड हाफ म्हणजे कधी येणार, ऑक्टोबर ते मार्च, याच्यामध्ये ते म्हणतात आमचं पॅट मार्जिन अजून सुद्धा चांगलं होईल, म्हणजे सतरा पॉईंट दोन टक्क्यांपेक्षाही कदाचित चांगलं होण्याची अपेक्षा आहे. हे मी नाही म्हणत आहे, त्यांचीच मॅनेजमेंटनी सांगितलेलं आहे. ओके, आता आपण वळूयात परत एकदा थोडंसं परत या तिमाहीचं जे काय त्यांचा परफॉर्मन्स होता, तीन महत्त्वाच्या गोष्टी, रेव्हेन्यू, ॲडजस्टेड EBITDA आणि पॅट, याचे पण आकडे जर आपण परत बघितले, रेव्हेन्यू कितीने वाढ झाली, एकोणतीस पॉईंट सहा टक्क्यांनी वाय ओ वाय वाढ झालेली आहे. ॲडजस्टेड इबिड्डामध्ये अठ्ठावीस पॉईंट आठ टक्क्यांची वाय ओ वाय वाढ झालेली आहे आणि पॅटमध्ये एकशे एकतीस पॉईंट पाच टक्क्यांची वाय ओ वाय वाढ झालेली आहे. वाय ओ वाय वाढ म्हणजे काय पटकन सांगते. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस ची मी तुलना करते एप्रिल ते जून दोन हजार तेवीसशी, ओके, म्हणजेच वाय ओ वाय वाढ. आता हे जर तुम्हाला कळालं असेल तर पुढे काय हा प्रश्न पडतो ना, त्याला आपण बघायची असते ऑर्डर बुक. ऑर्डर बुक म्हणजे काय, कंपनीला किती ऑर्डर मिळालेल्या आहेत की आमच्यासाठी हे बनवून द्या, ते बनवून द्या, अशा ऑर्डर कितीच्या मिळाल्या. कंपनीची ऑर्डर बुक आहे आता तीन हजार कोटी एवढी. आणि जर तुम्ही आत्ता त्यांचा लेटेस्ट जर विक्रीचा आकडा बघितला तर विक्रीच्या आकड्याच्या आठ पट पेक्षा थोडं जास्ती त्यांच्या हातात ऑर्डर बुक आहे. सो जबरदस्त खूप मोठी ऑर्डर बुक आहे. हे मला कसं कळालं, त्यांच्या कॉनकॉलमधनं मे दोन हजार चोवीस मध्ये जो त्यांचा एक कॉन्फरन्स कॉल झाला होता त्याच्यात त्यांनी हा आकडा सांगितलेला आहे. आणि मॅनेजमेंट हे सुद्धा म्हणते की आमचा जो विक्रीचा आकडा आहे तो सरासरी पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढायला हरकत नाही. आता जेव्हा मॅनेजमेंटला विचारलं की तुम्ही जे हे विक्री वाढ वगैरे हे म्हणताय सगळं मान्य आहे, पण तुम्ही काही नवीन मशिनरी वगैरे काय करणार, नवीन मशिनरी इन्स्टॉल करणार आहे का जे आहे तसंच खेळ चालू ठेवणार आहे? तर मॅनेजमेंटने सांगितले एकशे वीस करोड ची आम्ही नवीन मशिनरी इन्स्टॉल करणार आहोत. पण मग त्यांना लगेच विचारलं गेलं की अहो तुम्ही एकशे वीस करोडची मशिनरी तर म्हणताय मान्य आहे, पण मग पैसे येणार कुठनं? त्याच्यासाठी परत कॉन कॉल बघायचा असतो. आणि त्याच्यात असं आपल्याला सहज दिसतंय की एकशे वीस करोडपैकी साठ करोड कंपनीने I P O मध्येच रेज केले होते, I P O मध्येच घेतले होते. आणि ते म्हणतात बॅलन्स साठ करोडसाठी आम्ही परत थोडी थोडंसं लोन घेऊत. लोनला अचानक का विसरले मी मराठी शब्द, लोन घेऊत म्हणजे काय म्हणतात, कर्ज घेऊ, अचानक विसरले. ठीक आहे, साठ करोडचं ॲडिशनल ते कर्ज घेऊ शकतात. परत सांगा, कर्ज घेतलं तर त्यांची व्याज वाढू शकेल, व्याज वाढलं तर थोडासा नफा कमी होऊ शकेल. ओके, आता जेव्हा ते म्हणतायत की आम्ही ही नवीन प्लांट मशिनरी वगैरे इन्स्टॉल करू, त्याच्यातनं सुद्धा रेव्हेन्यू परत जनरेट होईलच, त्याच्यातनंही विक्री जनरेट होईल. तर कधीपासून सुरू होईल? तर ते म्हणतायत फायनान्शियल इयर दोन हजार सव्वीस पासनं विक्री व्हायला सुरुवात नाही. म्हणजे त्या मशिनरीमधनं, त्या फॅक्टरीतनं जे काय ते कंपोनंट्स बनवणार, काय कंपोनंट परत नका ना विचारू, कंपोनंट्स कुठले होते ते, पाती, ते छोटे छोटे कंपोनंट्स, क्रुशियल कंपोनंट्स, ते सगळे सुरू होणार परत नवीन कपॅसिटीमधनं. ओके, मग आम्ही थोडंसं बघितलं की त्यांना या ज्या तीन हजार करोडच्या ऑर्डर मिळाल्या ते कोणाकोणाकडनं मिळालेल्या आहेत. त्याच्यात दोन मोठी नावं आली, रॉल्स रॉयस आणि जी टी आर ई. आता तुम्ही म्हणाल ती रॉल्स रॉयस म्हणजे गाडीवाली रॉल्स रॉयस, हो ते तेच रॉल्स रॉयस. म्हणजे असे भारी क्लायंट्स पण आहेत का त्यांच्याकडे? खूप भारी क्लायंट्स आहेत. यादी बघायची आहे का? हे बघा, बरीचशी नावं कदाचित तुम्हाला माहिती पण असतील. जनरल इलेक्ट्रिक म्हणा, हनीवेल म्हणा, मी आता रॉल्स रॉयस सांगितलं, सिमेन्स, हे खूप मोठे मोठे त्यांचे क्लायंट्स आहेत. सो या सगळ्या कंपनीच्या आत्ता मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या त्या छान छान वाटल्या ऐकायला, फायनान्शियल्सही चांगले वाटले ऐकायला, पण ह्याचा अर्थ कंपनीमध्ये काहीच वाईट नाही का? आहे ना, रिस्क्स पण आहेत कंपनीमध्ये. रिस्क कोणकोणते आहेत? तर पहिली रिस्क आहे कस्टमर कॉन्सन्ट्रेशन रिस्क. म्हणजे काय, जेवढी केवढी विक्री केली जाते त्या विक्रीच्या साठ टक्के आकडा फक्त पाच क्लायंट्सकडनं येतोय. आता उद्या पाच क्लायंट्सने अच्छा टाटा बाय बाय केलं की मग मज्जा, झपकन त्यांचा रेव्हेन्यू ड्रॉप होईल. पण तुम्हाला काय वाटतं, अशी सहजासहजी जातील काय क्लायंट? कारण मी म्हणलं असं ते खूप डेंजर, खूप क्रुशियल कॉम्पोनंट्स बनवतात ना, झिरो डिफेक्ट पॉलिसीवाले कॉम्पोनंट्स बनवतात आणि इतके क्रुशियल कॉम्पोनंट्स बनवण्यासाठी मोठा कालावधी लागतो. त्याच्यामुळे शक्यतोवर हे कस्टमर्स पटकन निघून जातील याची शक्यता फारच नगण्य आहे. ओके, आणि अजून एक सांगायचं झालं तर ही जी रिस्क आहे ना, ही या कंपनीची नसून या इंडस्ट्रीचीच ही एक रिस्क आहे. ओके, सो एवढी मोठी रिस्क मलाही वाटत नाही. पण दुसरी जी रिस्क आहे, कंपनीचा पीई, पीई खूप जास्ती आहे, एकशे बेचाळीस म्हणजे खूप जास्ती पीई आहे. सो थोडक्यात काय, स्टॉक महाग आहे असं आपण म्हणू शकतो. सो त्याच्यामुळे कधीही अशा स्टॉक्समध्ये एंटर करताना हे एक आपल्या डोक्यात पाहिजे. जेव्हा सगळं ऑल is वेल असतं, जेव्हा सगळं छान चालू आहे मार्केट, तेव्हा कोणी काय ढुंकून बघत पण नाही या पीईकडे. पण जेव्हा मार्केट पडायला लागतं, कोसळायला लागतं, तेव्हा जे हाय पीई स्टॉक्स असतात सगळ्यात जास्ती आधी आपटतात. ओके, सो ही रिस्क आपल्याला माहिती असावी आणि मगच तुम्ही कुठलाही निर्णय घ्या. आता वळूया या कंपनीच्या टेक्निकल अनालिसिसकडे. तुम्ही जर बघितलं तर हा स्टॉक इथे लिस्ट झाला होता बघा, इकडनं असं तो वरती जात गेला, इथे एक रेझिस्टन्स आला, परत इथे थोडा साधारण एक दोन, इथं परत रेझिस्टन्स आला, इकडनं breakout आला, रिटेस्ट झाला, इकडनं इकडनं परत वरती गेला आणि आता तो साधारण या लेवलला येऊन थांबलेला आहे. ओके, सो एक गोष्ट लक्षात ठेवायची असते, जुना जो रेझिस्टन्स असतो ना तोच आता सपोर्ट बनतो. ओके, सो या रेषेप्रमाणे हा सपोर्टचा आकडा काय, एक हजार चारशे त्र्याहत्तर. मग इथं पिव्हट पॉईंट्स म्हणून सुद्धा येतात. आता पिव्हटसाठी इथं काय बघा, पिव्हट पॉईंट प्रमाणे एक हजार पाचशे पन्नास हा पिव्हटचा सपोर्ट आहे. ओके, तुम्ही जर याला फिबोनाची पण लावली तर फिबोनाची कशी लागते सांगते. इकडचा हा लोएस्ट पॉईंट जो आहे तिथपासून मी या हायेस्ट पॉईंटपर्यंत पकडते आणि हा ड्रॅग करते थोडासा. तर पिव्हट पॉईंट्स प्रमाणे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर हा अडतीस पॉईंट दोनचा जो सपोर्ट आहे हा चांगला ऑनर होतोय, हा पण एक हजार पाचशे चाळीसच परत. ओके, सो एक हजार पाचशे चाळीसच्या आसपास एक सपोर्ट इथेही दिसतोय. आणि एक आता तुम्ही जर एक फिफ्टी डेज मुव्हिंग ॲव्हरेज जर लावलं, ओहो, तर आजचं फिफ्टी डे मुव्हिंग ॲव्हरेज आणि आजचा क्लोज खूप जवळ आहे. एक हजार सहाशे अठ्ठावीस पॉईंट ब्याण्णव हा पन्नास दिवसांचा ई एम ए आहे आणि आजचा एक हजार सहाशे सत्तावीस हे क्लोजिंग दिलेलं आहे. सो असं आपण म्हणू शकतो की स्टॉक आत्ता खूप क्रुशल लेवलला आहे. हे गेले जे काय एक दीड मिनटं जी काय मी बोलले त्यातलं जर काहीच कळालं नसेल तर याचा अर्थ तुम्ही माझा टेक्निकल अनालिसिसचा कोर्सच केलेला नाही. मग कधी करावा, काय करावं, आत्ता ऑफर चालू आहे. मी म्हणलं तसं हे दोन कुपन कोड सुद्धा सुद्धा आहेत. असे जास्ती डिस्काउंट्स मी देत नसते जनरली चॅनलवरती, एकदा वाढदिवसाच्या दिवशी देते, पण आता पाच मिलियनची पूर्ती होतीये म्हणून हे एवढे हेवी डिस्काउंट्स आहेत. त्याच्यामुळे पटकन टेक्निकल अनालिसिसच्या कोर्सला किंवा तुम्हाला जो अजून कुठला योग्य वाटेल त्या कोर्सला एनरोल करायला अजिबात पुढे मागे बघू नका. असं म्हणलं जातं, ज्ञानात केलेल्या गुंतवणुकीमधनं सर्वात जास्ती परतावा मिळतो. सो नक्कीच हे कन्सिडर करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. खूप डिटेलमध्ये आज आपण एका कंपनीचं बिझनेस मॉडेलमध्ये गेलो, कंपनी नक्की काय करते हे खूप डिटेलमध्ये जाऊन शिकलो, त्याच्या फायनान्शियल्सबद्दल शिकलो, टेक्निकल्सबद्दल शिकलो. सो जर असे छान तुम्हाला डिटेल व्हिडिओज आवडत असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
लाईक हाणायला विसरायचं नाहीये. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ अगदी शंभर टक्के पोचवायचा आहे. शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि शेअर करताना लाजायचं तर अजिबातच नाही. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.